नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सध्या तुम्ही मराठवाड्यामध्ये बघत आहे की अनेकांचे संसार या ठिकाणी पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत. अनेकांची जनावरं वाहून गेलेली आहेत. शेतकऱ्यांची शेताची जमीन आहे ती जमीनसुद्धा या ठिकाणी वाहून गेलेली आहे. आणि मराठवाड्यामध्ये सध्या लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रूशिवाय दुसरं तुम्हाला काहीही दिसत नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपल्या परीनं जेवढी मदत होईल तेवढी मदत या मराठवाड्यातल्या लोकांना, आपल्या बांधवांना, आपल्या शेतकरी बांधवांना आपल्याला करायची आहे. सुरुवातीला मी कोल्हापूरच्या बाबतीमध्ये बोलतो की कोल्हापूरला एकोणतीस तारखेला आदरणीय सतीश उर्फ बंटी पाटील साहेब यांच्या माध्यमातून आवाहन करण्यात आलेलं आहे की एकोणतीस तारखेला कोल्हापूरहून मदतीचे जे काही सामान गोळा झालेलं आहे ते गोळा झालेलं सामान घेऊन एकोणतीस तारखेला जे ट्रक आहे ते ट्रक मराठवाड्यामध्ये रवाना होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला अन्न, वस्त्र आणि निवारा या संदर्भामध्ये ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, जसं की स्त्री, पुरुष आणि लहान मुलांचे कपडे आहेत, त्याबरोबर अन्नधान्य आहे, त्याचसोबत मेडिसिन आहे किंवा त्याचसोबत अजून ज्या काही स्त्रियांना लागणाऱ्या गोष्टी आहेत, अशा गोष्टी तुम्हाला तुमच्या परीनं जेवढ्या होतील, माझं तर असं मत आहे की जास्तीत जास्त मदत तुम्ही या लोकांना केली पाहिजे. आणि हे एकोणतीस तारखेला तर कोल्हापूरहून त्या ठिकाणी रवाना होणारच आहे, परंतु महाराष्ट्रातल्या अनेक विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की आपल्या या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या गावामध्ये एक ग्रुप तयार करा. त्या ग्रुपच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अन्न, वस्त्र, निवाराच्या संदर्भामध्ये त्या गोळा करा आणि ती मदत आहे ती त्या मराठवाड्यातल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी दसरा असेल, दिवाळी असेल, चांगल्या पद्धतीने साजरी करू, परंतु त्या लोकांच्या चेहऱ्यावरती सध्या दुःख आहे, त्यांच्या चेहऱ्यावरती हसू आणण्याची जबाबदारी आपली आहे आणि आपण इतकी मदत त्यांना करूया की येणाऱ्या दिवाळीमध्ये त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य असेल. तुम्हाला जी जी गोष्ट शक्य असेल ती ती गोष्ट या ठिकाणी तुम्ही त्यांना मदतीच्या स्वरूपामध्ये द्या. अनेक बाहेर पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जी मुलं आहेत, जी जॉबवरती आहेत, आपण बघितलं होतं की कोल्हापूर सांगलीला ज्यावेळेस पूर आलेला होता ती त्यावेळेला ही लोकं आपल्या मदतीला धावून आली होती. माझं त्यांना सुद्धा आव्हान आहे की त्यांनी सुद्धा काय करायचं आहे या ठिकाणी तशाच पद्धतीने मराठवाड्याला मदत करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे आपले आमदार आहेत, खासदार आहेत किंवा मंत्री आहेत, त्यांनी आपला एक एक महिन्याचा जो भत्ता आहे तो भत्ता या मराठवाड्याच्या लोकांसाठी देऊन या ठिकाणी त्या बांधवांना म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येण्यासाठी आणि त्यांच्या आयुष्यातलं हे दुःख दूर होण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. मित्रांनो, ही वेळ प्रत्येकावरती येते, प्रत्येक जिल्ह्यावरती ही वेळ आहे, कुणावरती आज आहे, कुणावरती उद्या आहे. त्यामुळे आपलं कर्तव्य आहे की आपण सर्वांना मदत केली पाहिजे. माणूस म्हणून आपण माणसाच्या मदतीला आलं पाहिजे. निश्चितच मला खात्री आहे की आपण सर्वजण या प्रक्रियेमध्ये भाग घेऊन मराठवाड्याला जास्तीत जास्त मदत कराल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण विद्यार्थ्यांना या गोष्टीची जाणीव आहे. अनेक विद्यार्थी आपल्या या अकॅडमीशी जोडले गेलेले आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन या ठिकाणी अशा पद्धतीची मदत गोळा करून ती मदत मराठवाड्याला द्यायची आहे आणि आपला छोटासा हातभार या मराठवाड्यातल्या बांधवांना लावायचा आहे. मराठवाड्यातल्या बांधवांना मी आवाहन करतो की अजिबात तुम्ही दुःखी होऊ नका. संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारत तुमच्या पाठीशी आहे. धन्यवाद.